Kopargaon तालुक्यातील डाऊच खुर्द परिसरात प्लॉटच्या व्यवहारातून उसने पैसे मागण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना बुधवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठच्या दरम्यान घडली. मयताचे नाव अस्लम शहाबुद्दीन सय्यद वय पस्तीस असे आहे. फिर्यादी रफिक शहाबुद्दीन सय्यद वय चाळीस यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख, परवीन मुनीर शेख, फिरोज मुनीर शेख आणि साहिल मुनीर शेख यांनी त्याच्याशी पैशाच्या कारणावरून वाद घालत मयत अस्लम यांच्यावर गंभीर मारहाण केली. मारहाणीत चाकू व लाकडी दांडक्याचा वापर झाल्याचे सांगितले जाते. या हल्ल्यात अस्लम गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने शिर्डी येथील साईबाबा हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले होते, परंतु डॉक्टरने त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर कोपरगाव शहर पोलिसांनी तातडीने कारवाई करत चौघा आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे.